नमस्कार मित्रांनो, किसान टेक्निक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कांदा लागवडीनंतर कांद्याला पहिला स्प्रे आपण कोणता दिला पाहिजे, कांदा लागवडीनंतर कांद्याला पहिला स्प्रे आपण किती दिवसांनी किंवा किती दिवसाच्या आत आपण दिला गेला पाहिजे. त्याचबरोबर आपण कांदा लावताना जे काही कांद्याचं रोप आणतो, जे काही कांद्याचं रोप उपटून आपण दुसऱ्या वावरात लावत असतो, ते लावताना कांद्याच्या ज्या मुळ्या आहे या बुरशीनाशकाच्या पाण्यात बुडवल्या आहे की नाही, म्हणजे त्याला बुरशीनाशकाची ट्रीटमेंट आपण केलेली आहे की नाही. जर आपण कांदा रोपाला बुरशीनाशकाची ट्रीटमेंट केली नाही तर बरेचसे मुळ्यांचे रोग आपल्या प्लॉटमध्ये बघायला मिळतात. जर आपण कांदा लागवड केली, जर कांद्याच्या रोपाला बुरशीनाशकाची ट्रीटमेंट केलेली नसेल तर आणि कांदा लागवडीनंतर जर वातावरण खराब झाले, अवकाळी पावसाचे वातावरण झाले, वातावरणात आर्द्रता वाढली, 60 ते 70% पुढे आर्द्रता गेली तर बऱ्याच वेळेस पीळ रोगाची समस्या, तसेच कांदे वाकडे तिकडे होणे, कांद्याची मर होणे, कांद्याचे जे बूड आहे ते खालून सडणे, अशा प्रकारच्या समस्या आपल्याला येतात. कांदा रोपाची बुरशीनाशकाबरोबर ट्रीटमेंट केलेल्या प्लॉटला शक्यतो वातावरण जरी खराब झाले तर या समस्या येत नाही. जर अशा वेळेस आपण जर कांदा रोपाच्या मुळ्या जर बुडवलेल्या नसतील, कांदा रोपाची जर बुरशीनाशकाबरोबर ट्रीटमेंट केलेली नसेल आणि कांदा लागवडीनंतर लगेच वातावरण खराब झाले तर अशा वेळेस कोणता स्प्रे घ्यायचा याविषयीची माहिती आपण पुढे बघणार आहोत. आता सर्वसाधारणपणे कांदा रोपाला जनरली कोणता स्प्रे आपण पहिला घेऊ शकतो, ज्या प्लॉटची मुळ्या बुडून ट्रीटमेंट केलेली आहे अशा प्लॉटसाठी. बुरशीनाशकाची ट्रीटमेंट करणे म्हणजे काय, एका विशिष्ट बुरशीनाशकाच्या पाण्यामध्ये कांदा लावण्या अगोदर आपण ज्या काही जुड्या बांधून इतर शेतामध्ये नेत असतो त्या जुड्याच्या मुळ्या फक्त पाण्यामध्ये बुडून ठेवून देणे, याला म्हणतात बुरशीनाशकाबरोबर कांदा रोपाची ट्रीटमेंट. जनरली आपण फ्रेश वातावरणात किंवा वातावरण जरी खराब असले तर आपण कांदा रोपाला बुरशीनाशकाबरोबर ट्रीट केलेले असेल तर आपण पहिला स्प्रे जनरली एंट्राकॉल ही बुरशीनाशक आपण पहिल्या स्प्रेमध्ये सर्वसाधारणपणे लागवडीनंतर 5 ते 6 दिवसांनी आणि 12 दिवसाच्या आत किंवा 15 दिवसाच्या आत हा स्प्रे आपण घेतला पाहिजे. त्यामध्ये पहिलं बुरशीनाशक आहे एंट्राकॉल. त्यामध्ये आपण कांदा रोपाच्या किंवा कांदा पिकाच्या वाढीसाठी एक रासायनिक वॉटर सोल्युबल फर्टिलायझर घेणार आहोत, म्हणजे खत घेणार आहोत. त्यामध्ये 19 19 19 हे खत आपण वापरू शकतात. तसेच आपण दुसरे ग्रेडसुद्धा घेऊ शकता, जसं की ICL कंपनीचं बूस्टर ग्रेड 8 16 39 हे येतं, हे पण आपण 19 19 19 ऐवजी हे ग्रेडसुद्धा वापरू शकता. 19 19 19 हे हा ग्रेड सुरुवातीपासून वापरला जात आहे, याचे पण रिझल्ट चांगले येतात. फक्त चांगल्या नामांकित कंपनीचा आपण हा ग्रेड वापरावा. तर मित्रांनो, पहिला जो स्प्रे आहे त्यामध्ये बुरशीनाशक आहे एंट्राकॉल, त्यामध्ये आपल्याला रासायनिक खत घ्यायचं आहे 19 19 19. ते जर नसेल किंवा आपण जर ICL कंपनीचं वापरत असाल तर बूस्टर ग्रेड आपण वापरू शकता 8 16 39.
200 लिटर पाण्यासाठी याचं प्रमाण आहे 1 किलो. एंट्राकॉलचं 200 लिटर पाण्यासाठी प्रमाण आहे 500 ग्रॅम. तसेच यामध्ये आपल्याला एक कीटकनाशक देखील घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण लॅम्बडा सायलोथ्रिन 5% EC मधलं कराटे नावाने कीटकनाशक मार्केटमध्ये मिळतं ते घेऊ शकता किंवा तेच कंटेन असलेलं दुसऱ्या कंपनीसुद्धा आपण वापरू शकता. सुरुवातीच्या स्टेजला आपण एंट्राकॉल वापरल्याचा जे काही फायदा आहे, एंट्राकॉलमध्ये पॉलिमेरिक झिंकचं प्रमाण असतं, जे काही आपण प्लॉट लागवडीनंतर रोप सुकतं, सुकल्यानंतर पुन्हा हिरवगार होत असतं, त्यावेळेस या पॉलिमेरिक झिंकचा मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. कांद्याचं जे रोप आहे ते लवकरात लवकर हिरवं होण्यास याचा उपयोग होतो. तसेच जे काही बुरशीजन्य रोग कांदा रोपावर असतात ते सर्व कॉन्टॅक्ट ॲक्शनने या बुरशीजन्य रोगांचे निवारण होते. या स्प्रेमध्ये आपण सीवीड बेस किंवा अमिनो ॲसिड बेस दुसरं एखादं टॉनिकसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये बायोझाईम आपण घेऊ शकता. बायोझाईम ऐवजी इसाबियन, ॲम्बिशन बायरचं यापैकी कोणतंही एक टॉनिक वापरू शकता. तर मित्रांनो, हा कांद्यासाठी पहिला स्प्रे आपण घेतला पाहिजे. कराटे जे आहे हे कीटकनाशकाचं काम करतं आणि कांदा रोप लागवडीनंतर जे काही कांद्याला सुरुवातीपासून कांदा वाढीसाठी एक स्ट्रोक सुद्धा कराटे या औषधामुळे मिळतो. कांदा रोपाला जर बुरशीनाशकाची ट्रीटमेंट केलेली नसेल, लागवड केल्यानंतर अचानक वातावरणात बदल झाला, अवकाळी पावसाचे वातावरण झाले, आर्द्रता वाढली 70% किंवा 60% आर्द्रता पुढे गेली, तर मुख्यत्वे करून काळ्या जमिनीत मर रोग हा कांद्याला येत असतो. कांद्याची मर होणे, कांद्याच्या मुळ्या सडणे किंवा कांदा वरून पिवळा पडणे. पिवळा पडण्याचं कारणच ते असतं की कांद्याच्या मुळ्या सडल्या किंवा जो काही कांद्याचं बूड असतं ते सडल्यामुळे कांदा पिवळा पडतो. एकदा कांद्यामध्ये मर रोग किंवा कांदा पिवळा पडला किंवा कांद्याला पीळ पडला तर तो कांदा शेवटपर्यंत चांगला येत नाही. त्यामुळे कांद्याची पुनर्लागवड करताना आपण कांदा रोपाची जी काही ट्रीटमेंट आहे बुरशीनाशकासोबत ती अवश्य करा. त्यासाठी काही विशिष्ट प्रकारचे बुरशीनाशक आहे, त्यांचे रिझल्ट खूप चांगले आहे. जवळजवळ 1 महिन्यापर्यंत कांदा रोपाच्या मुळ्यांचे ते प्रोटेक्शन करतात. जरी आपण लागवड केली, वातावरण खराब झाले, आर्द्रता वाढली, अवकाळी पाऊस पडला तरी पण आपल्या कांदा रोपावर याचा परिणाम आपल्याला दिसत नाही. आपण रेग्युलर जो काही एंट्राकॉलचा स्प्रे आहे तो पहिला स्प्रे घेऊ शकता. जर ट्रीटमेंट लागवडीच्या वेळेस आपण केलेली नसेल तर आपल्याला दुसरा स्प्रे घ्यावा लागेल. हा स्प्रे नेमका कोणता घ्यावा लागेल याविषयी मी दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये अजून बरीचशी माहिती दिलेली आहे. कांदा पिकासाठी दुसरा स्प्रे कोणता घ्यायचा, कांदा पिकासाठी तणनाशक आपण कोणतं वापरायचं, जेणेकरून आपल्या कांदा पिकाला झटका जो आहे तो तणनाशकाचा जो शॉक आहे हा बसला नाही पाहिजे. तसेच कांदा पिकामध्ये तणनाशक आपण कोणत्या वेळी फवारलं पाहिजे, कोणत्या वेळी फवारल्याने कांदा पिकाला झटका हा जास्त बसतो. त्याचबरोबर मित्रांनो, कांदा पिकाचे जे तणनाशक फवारताना त्यामध्ये आपण स्टिकर का वापरू नये, तर आपण कांदा पिकाला निघेपर्यंत कोणकोणते वॉटर सोल्युबल वापरले गेले पाहिजे, कांद्याची हाईट झाल्यानंतर त्या हाईटला नियंत्रणात आणण्यासाठी कोणकोणते PGR आपण वापरू शकतो, कांद्याची मांड बनवण्यासाठी कोणते PGR आपण वापरू शकतो, कांदा खाली उतरवण्यासाठी कोणकोणते PGR आपण वापरू शकतो, तसेच कांदा जास्त काळ टिकावा, जर आपणाला कांदा चाळीस साठवायचा असेल तर तो जास्त काळ टिकावा आणि कांद्याची काजळी आहे ती पकडू नये म्हणून आपण शेवटचं बुरशीनाशक कांदा काढणीच्या अगोदर किती दिवस अगोदर फवारली पाहिजे आणि कोणतं बुरशीनाशक आपण घेतलं पाहिजे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ 37 मिनिटाचा आहे. त्या व्हिडिओमध्ये अजूनही अशी माहिती दिलेली आहे की कांदा पिकासाठी जे काही आपण बीजनाशक वापरतो, बीजनाशक कोणते वापरले पाहिजे, जे लागवडीच्या अगोदर आपण वाफ्यामध्ये फवारत असतो, जेणेकरून जे काही तण आहे या बीजनाशकाच्या प्रभावामुळे 70 ते 80% तणावर कंट्रोल मिळवता येतो. तसेच कांदा पिकासाठी तिसरा स्प्रे कोणता घेतला पाहिजे आणि चौथा स्प्रे आपण कोणता वापरू शकतो, हा संपूर्ण डिटेल व्हिडिओ आपणाला बघायचा असेल तर पूर्ण फवारणीचे कांदा पिकाच्या लागवडीपासून तर निघेपर्यंत पूर्ण फवारणीचे वेळापत्रकच आहे. हा व्हिडिओ आपणाला बघायचा असेल तर आपणाला चॅनलला जॉईन व्हावे लागेल. जॉईन मेंबर म्हणजेच VIP मेंबरसाठी हा व्हिडिओ आपण ठेवला आहे. तर चॅनलच्या जॉईन बटनावर क्लिक करून आपण चॅनलला जॉईन होऊ शकता आणि हा पहिलाच व्हिडिओ मी टाकला आहे, हा तुम्ही बघू शकता. चॅनलचे VIP member बनण्यासाठी आपण चॅनलची 89 रुपये मासिक फी ठेवलेली आहे. चॅनलचे VIP member कसे बनायचे, चॅनलला कसे जॉईन करायचे याविषयीची व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.